Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. अहो, किती सुंदर सकाळ आहे बघा. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे अगदी ढग भरलेले आहेत सगळीकडे. ढग कसे जातात बघा. कुठल्या गावाला जात असतील होय ढग? किती सुंदर आहे. फक्त निरीक्षण करा तुम्ही. मी आता मी आता काही जास्त बोलत नाही, तुम्ही फक्त बघत जावा. हे बघा, काय काय बिल्डिंग्स दिसतात. किती सुंदर दिसते बघा. आणि थंडी तर एवढी आहे हो, इथे भरपूर थंडी आहे. हे बघा, ढग दिसतात का नाही तुम्हाला? हे बघा, ढग किती फिरतात सगळीकडे. हे बघा, हे बघा. फक्त हो, डोळेला एवढं बरं वाटते बघायला. हा, बघा, आहे का नाही सुंदर सकाळ? हा, तुम्हाला ही सकाळ कशी वाटली कळवा मला. अच्छा, have a good day.